नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला जरा सध्या भाववाढ चांगल्या प्रकारची मिळत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही बाजार समित्यामधील सोयाबीनचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. मित्रांनो, सर्वात अगोदर आपण सिल्लोड बाजार समितीबद्दल माहिती घेऊया. त्यामध्ये आवक झाली आहे 22 क्विंटलची आणि जास्तीत जास्त भाव हा 4400 रुपये एवढा चाललेला आहे. आणि सर्वसाधारण भाव म्हणायचं झालं तर 4300 रुपये एवढा चाललेला आहे. म्हणजे सर्वसाधारण भावामध्ये म्हणजे चांगल्या सोयाबीनमध्ये आणि मीडियम प्रकारच्या सोयाबीनमध्ये जवळपास 100 रुपयाचा फरक आलेला आहे सिल्लोड बाजार समितीमध्ये. त्याच्यानंतर पुढची बाजार समिती बघूया. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर आवक झाली आहे फक्त आणि फक्त 26 क्विंटलची आणि जास्तीत जास्त भाव म्हणायचं झालं तर 4450 रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 4425 रुपये एवढा लागत आहे. म्हणजे जवळपास 4400च्या जवळपास आसपास सोयाबीन चालू आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. परभणी बाजार समितीमध्ये आवक झाली आहे लोकल सोयाबीनची 175 क्विंटलची आणि जास्तीत जास्त भाव हा 4600 रुपये तर सर्वसाधारण भाव हा 4550 रुपये एवढा लागलेला आहे. तर मित्रांनो, 4600च्या जवळपास सोयाबीन चालू आहे परभणी बाजार समितीमध्ये. म्हणजे 4500 धरून चला तर एवढा भाव लागणार आहे तुम्हाला. जर तुमच्या घरात सोयाबीन असेल तर 4600च्या जवळपास तुम्हाला भाव लागू शकतो. त्यानंतर अकोला बाजार समितीमध्ये पिवळा सोयाबीनची 2369 क्विंटलची आवक झालेली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 4675 रुपये तर सर्वसाधारण भाव हा 4575 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे जवळपास 100 रुपयाचा फरक आलेला आहे मित्रांनो. तर 4600 4700च्या जवळपास सोयाबीन चालू आहे अकोला बाजार समितीमध्ये. त्यानंतर हिंगोली बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर 1000 क्विंटलची आवक झालेली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 4669 रुपये तर सर्वसाधारण भाव हा 4659 रुपये एवढा चाललेला आहे. म्हणजे हिंगोलीमध्ये सुद्धा तुम्ही जर हिंगोली जिल्ह्यातून असाल तर हिंगोलीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा भाव लागू शकतो. 4600 ते 4700च्या जवळपास तुम्हाला हिंगोली जिल्ह्यातून असाल तर सोयाबीनला भाव लागू शकतो. तर तुम्ही सोयाबीन विकायचं झालं तर विकू शकता सध्या तर. त्यानंतर सर्वात शेवटची बाजार समिती ही वाशिम. तर वाशिम बाजार समितीमध्ये आवक झाली आहे 248 क्विंटलची आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 4600 रुपये तर सर्वसाधारण भाव हा 4350 रुपये एवढा चाललेला आहे. म्हणजे 4600च्या जवळपास बऱ्याच बाजार समितीमध्ये सोयाबीनला भाव लागत आहे. काही बाजार समित्या सोडल्या तर सर्वच बाजार समितीमध्ये 4500च्या जवळपास सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असल्यास आणि चॅनेलवर नवीन असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.